मंडळी, आता मी नुकताच आली आहे गोव्याच्या बोंबील रेस्टॉरंटमध्ये. सो मध्ये जाऊया आणि पाहूया मध्ये काय काय आहे ते. या. इथे आल्याला असं माझं छान फ्रेश वाटतंय. First thing is music, second इकडचा ॲम्बियन्स छान आहे. आता फूड पाहूया कसं आहे ते. इकडचा टेबल बघा ना, हे बघा ना, जुने टेबल असायचे ना तसे टेबल आहेत. आणि आतमध्ये हे बघा, इथे आतमध्ये किती छान मस्त प्लांट लावलं इथे. मस्त, म्हणजे असं छान वाटतंय, सिम्पल सोबर मस्त.
बाहेरून छोटं दिसतं पण मधून खूप चांगला आहे.
मजा आली तुला? ओवी पण खुश झाली. आणि आता मिस करते की मी दुर्गाला आणि अर्चना इथे आणायला पाहिजे होता. पण येस, रोहनला घेऊन आली का इथे नक्की येऊ आम्ही जेवायला, मस्त आहे. आणि ते बघा तिकडे जुने टेबल असायचे ना तसे तिकडे जुने टेबल आहेत. ड्रेस कोड पण सगळ्यांचा असा वेगळा आहे, थोडासा गोवन स्टाईलमध्ये. त्या खुर्च्या बघा कशा आहेत, त्या जाळीवाल्या असायच्या ना पहिल्या प्लास्टिकच्या जाळीच्या, तशा खुर्च्या आहेत. आणि जेवढे स्टाफ आहेत त्यांचे तिकडे फोटो लावले स्टाफचे त्या भिंतीवरती, ते बघा. What is it?
Is garlic pickle ma'am and ये Naga chilli का मैम स्पाइसी पिकल है.
Okay, spices pickle, okay. आणि हे काय आहे?
ये chicken macaroni soup ma'am and sol kadhi and custard ma'am, fruits custard and shellfish and prawns curry, papad and fish pickle, fish cutlet,
Chicken macaroni, okay, custard, food custard, fish cutlet, okay, fish cutlet,
yes, and cabbage bhaji and paplet fish है ma'am, mango and brinjal pickle ma'am, and dry fish,
okay. Wow wow. And this is rice, brown rice.
brown rice, Goa rice.
किती छान आहे, मस्त आहे. Thank you so much.
Welcome.
म्हणजे असं ना बघूनच इतकी छान वाटते ना ही बघा थाळी. म्हणजे गोव्याला मी एवढ्या वेळ आलेली आहे पण इतकी छान अशी थाळी मी कुठेच पाहिली नव्हती, जी मी फर्स्ट टाइम पाहते आहे. इतकी छान वाटते, असं प्रॉपर असं वाटतंय की yes, I am in Goa now. Glass पाहा ना किती छान आहेत. म्हणजे मला असं वाटतंय की हे जे काही सर्व करतायत ना कस्टमरला, त्यांच्या गेस्टला, ते अगदी असं मनापासून देत आहेत. म्हणजे तो गेस्ट परत आलाच पाहिजे असं मला वाटतंय. मी मागवलेली आहे अजून एक प्रॉन्स थाळी. अगोदर आम्ही दोनच थाळ्या मागवल्या, काय माहिती नाही ना कशी चव असेल काय असेल, त्या हिशोबाने आम्ही दोनच थाळ्या सांगितल्या. म्हणजे मी 1/2 करून खाऊ आम्ही.
पण चव एवढी आवडली का म्हटलं येस, आता मी माझ्यासाठी एक प्रॉन्स थाळी मागवते. आम्ही ऑलरेडी मागवलेली आहे चणक थाळी आणि पापलेट थाळी. आणि पापलेट हे असे स्टफ पापलेट घेतलेले होते बघा, याच्यामध्ये मस्त असं मसाला हे बघा आतमध्ये भरलेला आहे. ओवी कसं आहे जेवण? ओवीला आवडलं म्हणजे प्रश्न संपला. स्पेशली ग्लास खूप आवडले ओवीला. And see this taste, wow. आणि जी थाळी पहा इतकी मस्त दिसते ना. 4 पीस देतात बरं का, हे कोळंबीचे 4 पीस आहेत. ऑलरेडी ओवीने घेतलेला आहे आणि इतकी छान लागली थाळी, म्हटलं की चला आता आपण एक अजून एक्स्ट्रा मागवूया. आणि राईस आणि करी ही अनलिमिटेड आहे. थाळीची जी किंमत आहे ती 290 आहे. तर 290च्या मानाने तर मला तर असं वाटतं की भरपूर आहे. आणि राईस जो आहे ना तो ब्राऊन राईस आहे. हा बघा ब्राऊन राईस आहे. सो मला असं वाटतं की ब्राऊन राईस खूप हेवी असतो, तर एवढा राईस तर खूप हेवी होऊन जाईल आणि जेवल्यानंतर माणूस झोपूनच जाईल. अमेझिंग आहे, खूप छान वाटलं मला, म्हणजे या ठिकाणी येऊन मला आवडलंय. कोकम कढी पण आहे बघा, सोलकढी अजून प्यायची आहे. Wow, this is just wow, अप्रतिम टेस्ट आहे. मी त्याच्यामधली थोडी थोडी चव गेली, त्याच्यानेच माझं पोट असं भरत चाललंय. हाय crazy foodie ranjita आपले जे सबस्क्रायबर्स मिळाले, फॅमिली मेंबर. हाय. असं मस्त छान दाणेदार असा भात आहे. उम्मा चव आहे. शिवला बघ. इव्हन फिश जी आहे ना ती अगदी मोठी दिलेली आहे बघा, मोठी अशी फिश दिलेली आहे. आता मी आधी गरम गरम जेवून घेते आणि मग सांगते तुम्हाला पुढचं काय ते. चला.
ले ला ला ले ला ला ले. ॲम्बियन्स खूप छान आहे, स्टाफ खूप चांगला आहे आणि फूड तर वन ऑफ the best आहे. खूप छान वाटलं आणि असं वाटत होतं की गोव्यामध्ये खातोय आम्ही, गोव्यात जेवतोय.
मी बोलते तर आम्ही हा घेतलेला बोंबील रवा फ्राय, व्हाईट प्रॉमलेट, गांडो.
येस ओवी, आपलं बिल दाखव ना. टोटल बिल झालं 1887, बट वर्थ. खूप असं नाही वाटलं मला, ओके वाटलं बिल, कारण की मजा आली. टेस्ट एक नंबर होते बघा. बोंबील रवा फ्राय 280, हे व्हाईट पॉम्पलेट थाली 400, चणक थाळी 290, कोकम मोहितो 220, वॉटर आणि प्रॉन्स थाळी पण 290. म्हणजे तुम्ही थाळी वगैरे जी घेता ना ती 220 290 असा रेट आहे, म्हणजे ओके आहे. मला असं वाटतं की परफेक्ट आहे रेट आणि ॲम्बियन्स खूप छान आहे, मजा येते आतमध्ये गेल्यावर. जोपर्यंत वेट करता तोपर्यंत म्युझिकचा आनंद घ्या, मजा येते. आपल्याला काही आता आपण गोवन नसल्यामुळे आपल्याला काही शब्द समजत नाही, पण ती म्युझिक जी वाजते त्याच्यात आपण अक्षरशः डुलायला लागतो. ओके चलो अभी अभी let's go, आगे चलते हैं.
ला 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 ले ला ला.
लाले ले ला ला, नाही कळालं तरी नाचत होतो.
काय पाहिलं नाही तरी बोलते.
ले ला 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 ले ले.